नमस्कार, INEX ACADEMY च्या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत. महाराष्ट्र सेट दोन हजार चोवीसचा निकाल जाहीर झालेला आहे. त्यामुळे आता पुढील परीक्षा कधी होईल हा प्रश्न आपल्या मनामध्ये आहे. त्या संदर्भात चर्चा आपण या व्हिडिओमध्ये करणार आहोत. दोन हजार चोवीसमध्ये झालेल्या परीक्षेचा पॅटर्न लक्षात घेऊन आपण पुढील परीक्षेच्या एक्सपेक्टेड डेटविषयी चर्चा करणार आहोत. महाराष्ट्र सेट दोन हजार चोवीसच्या परीक्षेची डेट विद्यापीठाने चोवीस नोव्हेंबर दोन हजार तेवीस रोजी जाहीर केली होती. त्यानंतर महाराष्ट्र सेट दोन हजार चोवीसचा प्रॉस्पेक्टस आपल्याला बारा जानेवारी दोन हजार चोवीसला मिळाला होता आणि त्यानंतर ऑनलाईन अप्लिकेशन्ससुद्धा सुरू झाली होती. आणि त्याच्यानंतर महाराष्ट्र सेट दोन हजार चोवीसची परीक्षा सात एप्रिल दोन हजार चोवीस रोजी आयोजित करण्यात आली होती. आता याच्यामध्ये पुन्हा एक महत्त्वाची गोष्ट आहे की महाराष्ट्र सेट दोन हजार तेवीसचा निकाल सत्तावीस जून दोन हजार तेवीस रोजी जाहीर झाला होता. आता या डेट्सचा जर आपण अभ्यास केला तर एक गोष्ट आपल्या लक्षामध्ये येईल की महाराष्ट्र सेट दोन हजार तेवीसचा निकाल जाहीर झाल्यानंतर जवळपास पाच महिन्यानंतर पुढील परीक्षेची तारीख विद्यापीठाने जाहीर केली होती आणि परीक्षेची तारीख जाहीर झाल्यानंतर जवळपास एक ते दोन महिन्यानंतर ऑफिशियल प्रॉस्पेक्टस आपल्याला मिळाला आणि प्रॉस्पेक्टस मिळाल्यानंतर दोन ते तीन महिन्यानंतर सेट परीक्षा आयोजित करण्यात आली होती. आता आपण महाराष्ट्र सेट दोन हजार पंचवीस कधी होऊ शकते त्या संदर्भात माहिती बघूया. आपल्या सर्वांना माहीत आहे, महाराष्ट्र सेट दोन हजार चोवीसचा निकाल पाच ऑगस्ट दोन हजार चोवीसला जाहीर झाला होता. आता जर आपण प्रिव्हियस पॅटर्न बघितला तर जवळपास निकाल जाहीर झाल्यानंतर पुढील परीक्षेची तारीख जाहीर करण्यासाठी विद्यापीठ चार ते पाच महिन्याचा कालावधी घेतो. त्यामुळे महाराष्ट्र सेट दोन हजार पंचवीसची तारीख विद्यापीठ डिसेंबर दोन हजार चोवीसमध्ये जाहीर करू शकतो. एकदा परीक्षेची तारीख जाहीर झाली की एक ते दोन महिन्यामध्ये प्रॉस्पेक्टस आपल्याला मिळतो. त्याच्यामुळे महाराष्ट्र सेट दोन हजार पंचवीसचा ऑफिशियल प्रॉस्पेक्टस आपल्याला फेब्रुवारी दोन हजार पंचवीसमध्ये मिळू शकतो आणि त्याच्यानंतर परीक्षा मे दोन हजार पंचवीस किंवा जून दोन हजार पंचवीसमध्ये आयोजित केली जाऊ शकते. ज्या डेट्स आपण आता बघितलेल्या आहेत या डेट्स आपण प्रिव्हियस पॅटर्ननुसार बघितलेल्या आहेत. याच्यामध्ये थोडाफार बदल होऊ शकतो.
परंतु यामध्ये खूप जास्त बदल होणार नाही. एखादा महिना उशिरा किंवा एखादा महिना लवकर असा बदल याच्यामध्ये दिसेल, परंतु जवळपास डेट्स याच पद्धतीच्या असतील. जर आपण महाराष्ट्र सेट दोन हजार पंचवीसचा अभ्यास करत आहात तर कुठल्याही परीक्षेचा अभ्यास करताना प्रिव्हियस इयर क्वेश्चन्सचं महत्त्व खूप जास्त असतो, कारण प्रिव्हियस इयर क्वेश्चन आपल्या अभ्यासाला दिशा देतात. त्यामुळे इनेक्स अकॅडमीने previous year question based paper वनसाठी course सुरू केलेला आहे. जर आपल्याला कोर्स जॉईन करायचा असेल किंवा कोर्सविषयी अधिक माहिती हवी असेल तर आपण nine double eight double one two double seven eight नाईनवर संपर्क करू शकता. इनेक्स अकॅडमीला आपलं बहुमूल्य वेळ दिल्याबद्दल आपलं खूप खूप आभार. धन्यवाद.